जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्याचं डॉक्युमेंट चेकिंग होतं वनवृत्ताचं. तर वनवृत्ताचं डॉक्युमेंट चेकिंग होतं, विद्यार्थी चेकिंग करून आले डॉक्युमेंट. सर्वात पहिले तुम्हाला भीती इतकी आहे ना, ती भीती दूर करा. बघा कशा पद्धतीने चेकिंग केलंय ते विद्यार्थ्यांना आपण विचारू. दादा, डॉक्युमेंट चेकिंग करून आले, सर्वात पहिले आम्हाला सांगा, जे वनरक्षक वृत्तवाल्यांनी तुम्हाला लिस्ट दिली होती, त्या लिस्टनुसार बरोबर घेतलं का?
हो. अ, त्या लिस्टनुसार अ, म्हणजे त्यांनी जसं सांगितलं त्यानुसारच घेतलं. एक आपण म्हणतो ना ते अ, जो फॉर्म वगैरे भरला होता त्याची प्रिंट वगैरे लागते, ते त्याची प्रिंट वगैरे काही लागलेली नाही आहे.
हा, येस येस हो, प्रवेशपत्र.
प्रवेशपत्र बघितलं त्यांनी, त्याची एक झेरॉक्सला लावली आणि
हा, जर एखाद्या जवळ नसेल तर होते का तसे कार्यकर्ते काही प्रवेशपत्र नसेल असे वाले?
अ, नाही, ते म्हणतात पीडीएफ असेल तर मागून घ्या, झेरॉक्स मारून द्या म्हणतात, नाही का.
हा, बरोबर, म्हणजे काहीतरी कोऑपरेटिव्ह करतायत.
हा, कोऑपरेटिव्ह करतात. आणि मला साडेसात वाजता बोलवलं होतं इथलचं, अं, साडेसातला आत म्हणजे सातला आतमध्ये घेतलं आणि साडेआठ वाजेपर्यंत बाहेर पण ये म्हणजे बाहेर पण आलो.
हा, येस, अरे वा वा,
म्हणजे एकदम सहकार्य करतात, असं कुठलंही हे नाही आहे, घाबरण्याचं कारण नाही आहे फक्त.
yes yes yes,
आणि सगळं समजून सांगतात.
okay okay. दादा, सर्वात पहिले इकडे ते ते नावांमध्ये मिस्टेक बद्दल काही होते का? तुला मित्र भेटले का?
नाही सर, असं काही नाही.
नावांमध्ये मिस्टेक होते ॲफिडेविट करून वगैरे. अजून तुम्हाला कोणी कोण डॉक्युमेंट चेकिंग केलेली तर दाखवून द्यावा आपले मित्र परिवार.
अजून सर असं नाही.
कॉल आलाय.
कॉल येतोय का?
हो.
काय अडचण नाही, बोल. अजून कोण गेले डॉक्युमेंट चेकिंग मध्ये? बरं दादा, मला एक सांग, सर्वात पहिले अजून एक हा ना, ते फिटनेस सर्टिफिकेटचं काय?
फिटनेस सर्टिफिकेट लागत नाही सर आता.
फिटनेस सर्टिफिकेट लागत नाही ना?
आताच लागत नाही. आता आता म्हणजे त्यांनी
चेक केलं तुम्ही डॉक्युमेंट?
आता ते फक्त डॉक्युमेंट चेक करतायत आणि आपली हाईट वगैरे चेक करतायत, वजन पण चेक
हा, वजन, हा सर्वात म्हणजे वजन, हाईट चेक करतायत का?
चेक करतायत.
आणि तिथे लगेच पात्र पात्र लिहितायत का?
नाही लिहित, लगेच नाही लिहित, नंतर सांगणार आहेत ते.
ते नंतर सांगणार आहेत का? Okay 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 okay.
म्हणजे लोड घेण्याचं काही कारण नाही. तुम्ही ते म्हणतात ना ते फिटनेस सर्टिफिकेट आता पाहिजे, तसं काहीच नाही आहे.
हा, पाहिजे तो तेच म्हणतोय, बरेच जण B M I B M I, बाबा बी एम आयचं लोड घेऊ नको, ते पुढची प्रोसिजर आहे, तो आता स्थान घेऊन राहिला. प्रत्येकाचे डॉक्युमेंट होणार आहेत होईल. बाकीच्या जिल्ह्यांचं एकाच दिवशी आहे, आमचं नाशिक जिल्ह्याचं तर पहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, नंतर ग्राउंड आहे इथलं. आणि इतके कोऑपरेटिव्ह आहेत हे विद्यार्थी. साडेसात वाजता गेले, अवघ्या पंधरा वीस मिनिटात बाहेर आले लगेच.
हो.
आणि एकदम फास्ट प्रोसिजर चालू आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका मित्रांनो. अजून जे जसं मी विद्यार्थी बाहेर जसं अपडेट तुम्हाला देत राहील, कारण साहजिक आहे वनरक्षक भरतीबद्दल मी अपडेट तुम्हाला वेळोवेळी दिलेले आहे आणि शब्द दिलेला आहे, शेवटपर्यंत साथ देईल.
आणि सर एक ते पन्नास हे केलेले त्यांनी नाही का, सेक्शन केलेले आहे.
त्यात सेक्शन केलेले आहेत
म्हणजे एक ते दहा घेतात, म्हणजे एकाकडे दहा जण, दहाच मुलं आहे फक्त, जास्त खाई गोंधळ काहीच नाही तसं.
आणि ते डॉक्युमेंट चेक तसं डायरेक्ट नाही, सुशिस्तीत काम चालू आहे.
नाही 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 नाही, शिस्तीत काम चालू आहे.
तेच म्हणतोय की माझ्या प्रिय मित्रांना, कारण की त्यांनी पोलीस भरती इधर भरती दिल्या आहेत ना, तिथं हा मान्य आहे, तिथे लयच कोऑपरेटिव्ह नसतात, शिव्या देणे बऱ्याच काही गोष्टी.
एवढा फास्ट असं
तसं इथं काहीच प्रकार नाही. वनरक्षक ब्रँड अँड ब्रँड राहीलच.
तुम्हाला सांग.
सगळ्यात फास्ट झाले सर आतापर्यंत नाही का पोलीस भरतीपेक्षा.
येस येस मार्क किती आहेत दादा?
अं, ब्याण्णव मार्क.
येस येस खूप छान. आज सर्व नव्वद प्लस वालेच विद्यार्थी आहेत, जे टॉपचे मार्क वाले तेच विद्यार्थी आहेत. घाबरू नका, बेस्ट आहे नाशिक जिल्हा पण बेस्ट आहे. तुम्हाला कसं वाटलं? बाहेरून आले तुम्ही, बेस्ट सिटी आहे, जेणेकरून चांगली ताकद लावा, आमच्या नाशिकमध्येच राहा, खूप बेस्ट आहे.
एकदम मस्त.
आणि अजून ते कोणी मित्रांनी डॉक्युमेंट चेकिंग केलेली का? आता तुम्ही नंतर आहेत का? हो. अकरा वाजता आहेत. बघा, डायरी भीती बाळगायची नाही, एकदम बेस्ट आहे. काही प्रॉब्लेम आला तरी ते एकदम कोऑपरेटिव्ह आहे, टेन्शन घेऊ नका. डायरेक्ट असं अचानक डायरेक्ट बाहेर फेकून नाही देणार. प्रवेशपत्र नाही हे तुम्हाला सांगतील नंतर, दादा उपलब्ध कर, पीडीएफ वगैरे काहीतरी दे, नसेल त्याला बी पर्याय काढतील, पण त्याच्याने प्रवेशपत्र नाही म्हणून डायरेक्ट बाहेर काढणार नाही. म्हणून तुम्ही कृपया करून टेन्शन घेऊ नका. अजून इथं आपल्या मित्रांमध्ये, मित्रांनो लक्ष द्या.
दोन तीन विद्यार्थ्यांकडे नव्हते प्रवेशपत्र, त्यांना सांगितले तुम्ही वेट करा, आम्ही
Yes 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 बघा, दोन तीन विद्यार्थ्यांकडे प्रवेशपत्र नव्हतं, त्यांना सांगितलं तुम्ही वेट करा, आम्ही सोल्युशन काढतो, आणि काढतील ते, टेन्शन घेऊ नका. कारण की त्यांना जर घ्यायचं नव्हतं तर एवढे पोरं घेतलेच नसते डॉक्युमेंट चेकिंगला, आधीच मेरिट लावून दिलं असतं. चौपन्न प्लस चौपन्न प्लस चौपन्न प्लस, त्यांना त्यांना माहिती आहे अरे पोरगा कष्ट करतोय आणि विभागच भारी आहे, म्हणून तेवढी कॉम्पिटिशन आहे, एवढे पळत आहेत. एम पी एस सीचे विद्यार्थी इथं उतरलेले आहेत. आणि मला तर वाटतंय आजचा जो बी लॉट आहे तो जास्त करून एम पी एस सीचाच आहे. जो उद्या परवा जो लॉट येईल तो पोलीस भरतीवाला येईल. पोलीस भरती मी तुम्हाला टेस्ट पण देत असतो, ग्राउंडच्या टेस्ट. काल टेस्ट टाकलेली मी ग्राउंडची, ॲक्च्युअल लाईव्ह केलं होतं. तर पेसाचे विद्यार्थी होते, पेसाचे विद्यार्थी होते, त्यांनी चार विद्यार्थ्यांनी आउट ऑफ टाकलं. पण त्या चार विद्यार्थ्यांना मार्क कसे होते, एकाला बासष्ट मार्क होते, आउट ऑफ टाकलं, सोळा तेहतीस टाइम दिला, बासष्ट स्कोर आहे. आणि दोन जणांना चौऱ्याऐंशी स्कोर आहे. अशा पद्धतीने स्कोर यांना आउट ऑफ टाकलाय. पण ते पेसाचे कार्यकर्ते आहेत, पेसाच्या कार्यकर्त्यांना पळायला जोड नाही, ते त्यांचा ना आपल्या काही मेरिट नाही. आणि होईल पेसावाल्यांचं बी चालू आहे डॉक्युमेंट चेकिंग. तुम्ही बी बरेच जण मला म्हणतात सर आमचं कधी चालू होईल, आणि चालू आहे दादा तुझं पण, तुझं पण चालू आहे डॉक्युमेंट चेकिंग, सर्व गोष्टी चालू आहे. चला मग अजून काही अपडेट असेल मी ना बघा येत राहील, जवळच आहे. माझे लेक्चर संपले का मी परत येईल, विद्यार्थ्यांना विचारेल कशा पद्धतीने डाऊट. फक्त एवढं कन्फर्म झालं की घाबरण्यासारखं काही नाही दादा. बस माझे प्रिय मित्रांना ते सर्वांवर भीती आहे, कोणाचं म्हणतंय. आणि ओरिजिनल लागतंय का डॉक्युमेंट ते बी जरा क्लास काही नाही, झेरॉक्स कॉप्या अपलोड केलेल्या आहेत तिथं
ओरिजिनल लागतात ना सर? नाही सर, पण इथे ओरिजिनल दाखवावंच लागतं तुम्हाला. जे जे चेकलिस्ट ओरिजिनल बघताय ते व्हेरीफाय करतायत ओरिजिनल.
ओरिजिनल. येस येस काही नाही, काय केलेलं आहे, जो दाखला होता जातीचा दाखला तो झेरॉक्स कॉपी दिली. काहींनी काय केलं, मार्कशीटची झेरॉक्स कॉपी दिली. आणि हा बऱ्याच जणांचं नाव अजून मिस्टेक करून ठेवलेलं आहे, काहींनी कुटुंब प्रमाणपत्र चुकीचं भरून ठेवलं, ते चेक करतायत का
नाही सर, ते हा ते चेक करतायत.
कुटुंब प्रमाणपत्र?
हो, चेक करतायत.
पण जर एक बायचान्स एखाद्या चुकीची माहिती दिली तर
मग ते त्याला वेट करायला लावतील, काहीतरी सॉल्युशन देतील ना सर. आज दिले पण दिसलं नाही अजून.
आणि सर, काही मुलांचं ऍडमिशन आहे दुसऱ्या कॉलेजला, तर त्यांचं फक्त बोनाफाईड घेऊन आले ते आणि ग्रॅज्युएशनचे जे मार्कशीट आहेत ते कॉलेजला जमा आहेत, ते कन्सिडर करत नाही असं म्हणतायत.
हो हो
ग्रॅज्युएशनचं डॉक्युमेंट त्यांनी घेतलंच नाही, फक्त बारावी पर्यंत बघितलं.
नाही घेतलं का?
ते म्हणे तुमचं एज्युकेशन काय दिलेलं होतं?
बारावी.
अकरा बारावी, बस तेवढंच दाखवा, बाकीचं काही दाखवा.
मग काहीच ग्रॅज्युएशन झालंय, बारावी झाली नाही.
कोण ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ओके, ठीक आहे, ते डाऊट अजून क्लिअर होतील. अजून मी येईल ना, कारण की विद्यार्थी आहेत, जसे जसे डाऊट क्लिअर होतील तसे तुम्हाला टाकत जाईल मित्रांनो. टेन्शन घेऊ नका. हे बघा, दाखवा एकदा आमचा मित्र परिवार नाशिकमध्ये आला आहे. हा घे थोडंसं तोंड वगैरे फ्रेश करून घे. <laughs> चला मग, गर्दी खूप झालेली आहे मित्रांनो. अजून मी तुम्हाला टाकत राहील माहिती, टेन्शन घेऊ नका. अरे वा, चॉकलेट खूप छान. अरे आहे रे, तुमचं प्रेम आहे म्हणून तेवढं काम करतोय.
Thank you sir.
<laughs> चला मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, अजून माहिती देत राहील. कारण की जसं जसं काय होतं, हे विद्यार्थी आले, अजून विद्यार्थी बाहेर येतील, प्रत्येकाचे डाऊट वेगळे वेगळे असतील. काहींचे असे डाऊट आहे, सर मी बारावी केलीच नाही, डायरेक्ट डिप्लोमा केलेला आहे, काय करावं?
हा, दहावीच्या नंतर.
हा, दहावी नंतर काय करावं? तर त्या विद्यार्थ्यांना काय करतात ती पण माहिती भेटेलच मला, आहेत आपल्याकडे फॉलोअर्स त्याच्यातले पण, ती बी माहिती सांगेल. टेन्शन घेऊ नका, फक्त आता ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे, व्यवस्थित राहू द्या. कोऑपरेटिव्ह करतायत, डायरेक्ट बाहेर काढत नाहीये, तुम्हाला वेळ देणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. अजून व्हिडिओ टाकेल, फक्त कृपया करून निगेटिव्ह नका. बरेच जण काय काय म्हणतात, सर माझं सर्व संपलं. अरे जाऊ दे ना भाऊ, काय संपलं एका भरती संपणार आहे का? सर्वात मेन म्हणजे काय संपणार नाहीये. तू फक्त पॉझिटिव्ह राहा आणि तुला आजपर्यंत पॉझिटिव्ह सांगितलेलं आहे आणि सत्यच बोललोय. एवढी जेवढी पब्लिक आहे ना, कुठं खोटं नाही. हे मित्र जे बोलले सर काय बोलायचं, भाऊ तू जे मध्ये अनुभव घेतले ना ते बोल सत्य, अजिबात अं, चुकीचं काही नाही. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.